गाव त्याचा दिंदुल पण सराव करतोय कोल्हापूरला, शाहूराजे तालमीला. वस्ताद वस्ताद कोण देतो? छलिंद्राबा मुंडे यांचा पट्टानी समाधान काळे पैलवान.
रोहन घाडगे मैदानावरती या.
समाधान हातवरती कर की. वा शबास आहे.
समाधान काळे.
एक हजार रुपये नावाची कुस्ती. हलकेवाले मामा, हो दादा, दादा दादा थांबा जरा, थोडं थांबा. ही स्पर्धेसारखी मैदान आहे. हा प्रदीप काताडे पैलवान कुठल्या गावचे आपण? नात्र्याचा आणि श्यामुळे माजलगावचा. हे पहा वस्ताद गुरुवर्य बंडूदादा मेंढके यांच्यातर्फे महादेवला शंभर रुपयाचं बक्षीस खुराकासाठी बक्षीस घेऊन जावा. वा हलकी दादा, हो दादा. आयांनी कब्जा घेतलेला, त्याचे आजोबा महबूबाई शेख कुस्तीमधला जादूगार त्यावेळेचा. धरीन त्याला पाड लावलं, कोणाला सोडलं नाही. आणि त्यांचा नातू आखाड्यावरती लढतो आहे. आयान शेख म्हणतात त्याला, कोल्हापूरला असतो जलिंद्राबा मुंडे वस्तादकडे शाहू कुस्ती केंद्राला. गोरा गुमटा पैलवान तुम्ही सिकंदर शेख बघितला असेल, पण ह्याची ट्रॉफी दिसायली श्री सिकंदर सरस्की. वाह, एकच्या डावाची पोझिशन, त्याची मास्टर की एकच्या. भले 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 भले. हो दादा, हलके दादा, थांबा जरा. समाधान काळे बी काय कमी नाही, समाधान काळे बी कमी नाही. वाह,
जोडी जोड आणि तोडीस तोड. एक आग आहे तर वाघ आहे, अशी कुस्ती चालू आहे.
आयान कुस्ती करायची आहे. वस्ताद उठलाय तो.
एक तुफान आणि एक वादळ आहे.
ए आयान कुस्ती करायची आहे.
कुस्ती करा पैलवान.
आयान लय मोठं व्हायचंय आपल्याला, आता तर सुरुवात आहे आणि फार लांब जायचं आहे. सिकंदर शेख बनायचं आपल्याला, त्याला भरपूर टाइम बाकी आहे. आता जास्त म्हणलं कसं व्हायचं हो? वा शबास आहे.
पैलवानाच्या अंगी नम्रता आणि विनयशीलता असली पाहिजे. नम्र झाला भूता त्याने कोंडी अनंता, महापुरे झाडे जाती तेथे लवाळे वाचती. पैलवानाच्या अंगी नम्रताच असली पाहिजे.
आणि या हो
नम्रतेने पैलवान मोठा होतो, आशीर्वादाने पैलवान मोठा होतो.
आणि या समयाला या ठिकाणी योगेश नागरगोजे पैलवान दाखल झाला, त्याचं स्वागत आहे.
गणेश पवार मैदानावरती या.
पैलवान गणेश पवार,
चला पैलवान गणेश पवार मैदानावरती या.
पैलवान इकबाल शेख आला असेल तर मध्ये या.
गणेश पवार बड्याची वाडी.
सदाम शेख आलेला आहे, इकबाल शेख आलेला आहे. वाह. पैलवान सुनील बडे, ऋषी मेंढके, सर इकडे आता मागे बसू नका. अविनाश जाधव पैलवान, रोड थांबू नका, आता मध्ये या, थांबूच नका. वातावरणामध्ये बदल व्हायला लागलाय, निसर्गाला चॅलेंज करू नका.
हमीद भाई वस्ताद स्टेजकडे या. जबरदस्त आयोजन नियोजन, कार्यकर्त्याची सुंदर फळी, बहु असत सुंदर संपन्न की महा तरी आमचा भारत देश हा विविधतेने नटलेला देश भारत. आणि खेडोपाडी चालणारी कुस्ती, सत्ययोग, द्वापारयोग, देवतायोग, कलियोग, प्रत्येक युगामध्ये कुस्ती चालते चालते. रामायण घ्या, महाभारत घ्या, पुराण घ्या, बायबल घ्या, वेदशास्त्र घ्या, जैनशास्त्र घ्या, प्रत्येक ठिकाणी कुस्तीचा उल्लेख होतो.
हे पहा, आणि कुस्ती लागते. रोहन गाडगे पाली, अविनाश चौरे जीवाची वाडी. एक हजार रुपये नावाला दोन्ही पैलवान कपडे काढा. चला जमा. पैलवान वैभव कटिंग, पैलवान शिवाजी बाबर, दोघांनाही शेवटचा आणि अंतिम पुकार आहे.
पैलवान काळे पैलवान हात वरती घेऊ नका, घिसा खालून बांधा लागतो, हात वरती घेऊन घिसा नसतो. हा खाली घेऊन घिसा बांधा.
आला वैभव कटिंग, अलिबाग तालीम परभणी आणि शिवाजी बाबर रोही भायडी, जालना जिल्ह्याचा पैलवान. रोख रक्कम तीन हजार रुपये नावाची कुस्ती लागली. चला पैलवान शिवाजी बाबर welcome. येतोय का शिवाजी बाबर?